नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आजपासून परीक्षेचा जो पिरियड आहे तो जवळपास चौदा ते तेरा दिवस राहिलेला आहे. या दोन आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. फक्त पालकांसाठी एक आयडिया, जस्ट आयडिया म्हणून मी आपल्या सर्वांसाठी टाइप्स ऑफ कॉलेजेस हा विषय तुमच्यासमोर मांडलेला आहे. वास्तविक पाहता एकूण नीटची परीक्षा दिल्यानंतर M B B S, B D S, B M S, B U M S, B H M S, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि बी एस सी नर्सिंग हे सर्व कोर्सेस आपल्याला याच्यामध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतात. परंतु गेल्या वर्षीपासून किंवा दोन हजार बावीस पासून बी एस सी नर्सिंग हा कोर्स बाहेर काढलाय, त्यामुळं बाकीचे सर्व कोर्सेस ह्याच्यामध्ये होतात. आपण M B B S, B M S आणि बी एच एम एस आणि बी डी एस या चार कोर्सेसच्या संदर्भामध्ये टाइप्स ऑफ कॉलेजेस म्हणजे कॉलेजांचे प्रकार या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. वास्तविक पाहता सर्व डिटेल काउन्सिलिंगच्या संदर्भात, कॉलेजच्या संदर्भात, फीजच्या संदर्भात, कॅटेगरी वाईज फीज असेल, कट ऑफ, प्रत्येक राऊंडचे नियम, या सर्व गोष्टीच्या संदर्भामध्ये आपला जो लेखाजोखा आम्ही या चॅनल माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मांडत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला थोडंसं प्रमोट करण्यासाठी आपण एक लाईक शंभर टक्के करायला पाहिजे आणि हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि आपला चॅनल पण सबस्क्राईब करा. तर आपण आज सुरुवात करूया की टाइप्स ऑफ कॉलेजेस. एकूण दोन प्रकारचे कॉलेजेस आहेत, एक तर गव्हर्नमेंट कॉलेजेस आणि प्रायव्हेट कॉलेजेस. आता गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये खूप सारे प्रकार आहेत, परंतु शेवटी गव्हर्नमेंटच चालवत असतं, त्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये कोणता कोणता प्रकार येतो? एक तर सर्व M B B S, B M S आणि B H M S. B H M एसचं सुद्धा एक कॉलेज जळगावला झालेलं आहे की गव्हर्नमेंटचं. वास्तविक आता गेल्या दोन वर्षाच्या अगोदर बी एच एम एसचं गव्हर्नमेंट कॉलेज नव्हतं, त्यामुळे सर्व फिजिओथेरपी पण आहे, बी एस सी नर्सिंग सुद्धा आहे. गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजे हे गव्हर्नमेंटच कंडक्ट करत असतं आणि त्याच्यामध्ये फीज खूप कमी असते. म्हणजे एम बी बी एसला एक लाख रुपये फीज असते ओपन कॅटेगरीला आणि बी एम एसला दरम्यान पन्नास हजार रुपये असते आणि बी डी एसला सुद्धा एक लाखाच्या आसपास असते, पन्नास ते त्रेपन्न हजाराच्या आसपास असते. त्याच्यामध्ये S B C, V J, N T one two three या कॅटेगरीसाठी टेन पर्सेंट फीज असते, म्हणजे दहा पंधरा हजार सुद्धा असेल. त्यानंतर जे काही ओबीसी आणि ई डब्ल्यू एस आणि आत्ता नवीन जी कॅटेगरी आहे एस सी बी सी यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट म्हणजे पन्नास हजार रुपये फीज असते. बी एम एससाठी तीच तुम्हाला निम्मी फीज होत असते, बावन्न हजारच्या दरम्यान असते फीज.
ह्याला गव्हर्नमेंट चालवत असतं, त्याला गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतात. त्याच्यामध्ये दुसरा एक प्रकार येतो गव्हर्नमेंट एडेड, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात परंतु कॉर्पोरेशन सुद्धा काही रन करतात कॉलेज, कॉर्पोरेशन कॉलेजेस म्हणतात असं. म्हणजे मुंबई महानगरपालिका काही कॉलेजेस चालवतं, पण ते पण गव्हर्नमेंटच कॉलेजेस आहेत, पण त्याला कॉर्पोरेशन कॉलेजेस असं म्हणतात, मुंबई कॉर्पोरेशन कॉलेजेस असं म्हणतात. भारत देशामध्ये सर्व कॉर्पोरेशन, गव्हर्नमेंट एडेड आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत ना, संपूर्ण भारत देशामध्ये जे गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या दरम्यान पाचशेच्या दरम्यान जी संख्या आहे, जी काही दरम्यान संख्या आहे, ही सगळे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. गव्हर्नमेंट एडेडला पण गव्हर्नमेंटच आपण म्हणू, कॉर्पोरेशन कॉलेजेसला सुद्धा आपण गव्हर्नमेंटच म्हणूया. याच्या व्यतिरिक्त आणखी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये काय असतंय, तर एक आणखी एक कॉलेज आहे ते म्हणजे एम्स कॉलेजेस आहेत, म्हणजे टॉपचे कॉलेजेस आहेत की जे सेंट्रल गव्हर्नमेंट चालवतो. आता हे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत ते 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 राज्य चालवत असतं, परंतु एम्समध्ये महाराष्ट्रातलं एम्स सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट चालवतं. त्यामुळे बऱ्याच वेळा ह्या वीस कॉलेजेसमध्ये ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या एम सी सीच्या वेबसाईटवरून ही प्रक्रिया ऑल इंडिया काउन्सिलिंग आपण त्याला म्हणतो किंवा सेंट्रल काउन्सिलिंग म्हणतो, याच्यामधून ती प्रोसेस होत असते. हे एम्सचे जवळपास एकशे वीस कॉलेजेस आहेत, हे सुद्धा गव्हर्नमेंटच कॉलेजेस आहेत, फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट चालवत असतं. त्याची फीज खूपच कमी असते, अगदी पाच हजार आठशे रुपये टोटल कोर्सची फीज आहे. इतर कॅटेगरीला तर काही फीजच नाही आहे आणि एकदम ए वन फाईव्ह स्टार सारखे म्हणजे हॉस्टेल वगैरे आहेत. त्यानंतर दुसरा गव्हर्नमेंटमधला एक प्रकार राहतो तो म्हणजे जिपमर. जिपमरचे दोन कॉलेजेस आहेत, म्हणजे Jawaharlal Institute of Post Medical Education and Research असं आपण ज्याला म्हणता येईल. म्हणजे हे कॉलेजेस दोन आहेत, एक पॉंडिचेरीमध्ये एक कॉलेज आहे की ज्या ठिकाणी एकशे पन दोनशे सीट्स आहेत, आणि एक कराईकालमध्ये, तिथंच कराईकाल म्हणजे पॉंडिचेरीमध्येच कराईकालला एक पन्नास सीटचं कॉलेज आहे. हे सुद्धा गव्हर्नमेंटच आहे, परंतु ह्याचं मेरिट एकदम हायर साईड नसतं. एम्सचं, जिपमरचे दोन्ही कॉलेजेसचं हायर मेरिट असतं. आणखी गव्हर्नमेंटमध्ये एक सेंट्रल युनिव्हर्सिटीज वगैरे आहेत, त्यामध्ये बी एच यू आहे म्हणजे Banaras Hindu University, Indian Institute of Medical Sciences आपण असं त्याला म्हणतो. पंडित मदन मोहन मालवीय भारतरत्न आहेत ते, त्यांनी जे कॉलेज काढलेलं आहे ते बनारस हिंदू युनिव्हर्सिटीचं एक कॉलेज आहे, ते ते सुद्धा सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे त्याचा पण दर्जा हायर लेवलला आहे, ते पण गव्हर्नमेंट कंडक्ट करत असतं, पण हे सेंट्रल गव्हर्नमेंट कंडक्ट करत असतं. त्यानंतर ए एम यू म्हणून आहे की जवाहरलाल मेडिकल कॉलेज अलीगड, म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आपण ज्याला म्हणतो ए एम यू, हे सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आहे, ते पण सेंट्रल चालवत असतं, ते सुद्धा सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये, ते सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज. ह्याचं दोन्हीचं पण मेरिट हायर साईड नसतं.
आणखी एक कॉलेज राहिलं ते म्हणजे A F M C, Armed Forces Medical College, एकच आहे भारत देशामध्ये, ते म्हणजे पुणे ठिकाणी. हे सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंट चालवत असतं. त्यामुळे हे सेंट्रल युनिव्हर्सिटीज जे आहेत सर्व A M U, B H U, A F M C आणि एम्स आणि जिपमर हे सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, परंतु हे सर्व सेंट्रल गव्हर्नमेंट चालवत असल्यामुळं याचा दर्जा टॉप क्वालिटीचा असतो. त्याचबरोबर त्याच्यामधल्या सुविधा, पेशंट फ्लो एक नंबर असतो. आणि बाकीचे सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत ते मात्र आपलं आपलं राज्यातले गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट चालवत असतं. त्यानंतर काही महा-, महाराष्ट्रामध्ये काही कॉलेजेस आहेत की जे कॉर्पोरेशन चालवतात, म्हणजे ते सुद्धा महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, ते सुद्धा गव्हर्नमेंटच कॉलेज आहे. एक्झाम्पल आपल्याला घ्यायचं झालं तर, अं, <clears throat> Balasaheb Thackeray, Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्याला कूपर मेडिकल कॉलेज म्हणतो, किंवा असे आहे कॉलेजेस, मी पुढे सांगणारच आहे. आता हा झाला गव्हर्नमेंटचा टॉपिक. प्रायव्हेटमध्ये आपण दोन प्रकार केलेले आहेत. एक तर, अं, प्रायव्हेटमध्ये एक तर प्रायव्हेट कॉलेजेस, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस. म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेस असतात ते मात्र त्या राज्याची एक युनिव्हर्सिटी असते. समजा महाराष्ट्राची पाहायला गेलं तर Maharashtra University of Health Sciences म्हणजे एम यू एच एस, नाशिकमध्ये युनिव्हर्सिटी आहे, याच्यातले सगळे कोर्सेस आहेत. म्हणजे महारा-, महाराष्ट्रातले सगळे कोर्सेस जे आहेत ते एकूण कॉलेजेस गव्हर्नमेंटचे एक, एकतीस कॉलेजेस आणि प्रायव्हेटचे नवीन होणारे सहित बावीस कॉलेजेस आणि नवीन वाढेल ते पाहू आपण. परंतु हे सर्व कॉलेजेसचा एकच युनिव्हर्सिटी आपल्याला क्युरिक्युलम देत असतो, स्टडी क्युरिक्युलम देतो आणि आपल्याला एक्झाम पण कंडक्ट करत असते आणि मार्कशीट पण देत असतं, ते एम यू एच एस. त्याच प्रत्येक राज्याच्या जे प्रायव्हेट कॉलेजेस असतं ते मात्र ते त्यांचं स्टेट गव्हर्नमेंटचंच एकच युनिव्हर्सिटी असते, त्याच्यातून प्रायव्हेट त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट सुद्धा म्हणतो. आता सेमी गव्हर्नमेंट खरं तर थोडा वेगळा टॉपिक आहे, परंतु आपण ह्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणायला हरकत नाही. सेमी गव्हर्नमेंट सुद्धा एक लाख रुपये फीजवाले असे काही कॉलेजेस भारत देशामध्ये आहेत, पण ते सोडून द्या आपण. आपल्या महाराष्ट्रात तशा प्रकारचं कोणतंच कॉलेज नाही, सगळे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. प्रायव्हेटलाच आपण सेमी गव्हर्नमेंट थोड्या वेळ म्हणूया. मात्र ही सगळी जी डिग्री येते ना ती गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये एज्युकेशन घेतल्यानंतर जी आपल्याला सर्टिफिकेट मिळेल एम यू एच एसचं, तेच सर्टिफिकेट आपल्याला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये सुद्धा ॲडमिशन घेतल्यानंतर मिळतं. त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो. प्रायव्हेट म्हटलं तर थोडंसं लोकांना वाईट वाटतं, म्हणून सेमी गव्हर्नमेंट आपण म्हणूया. त्यानंतर जो दुसरा प्रकार राहिला तो म्हणजे डीम्ड कॉलेजेस. डीम्ड कॉलेजेसला अधिमत युनिव्हर्सिटी असं, अधिमत विद्यापीठ असं म्हणतात. त्याचबरोबर त्याला काय म्हणता येईल, डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणतात किंवा स्वायत्त संस्था असं म्हणता येईल. ही स्वायत्त संस्था भारत देशामध्ये पन्नास आहेत वेगवेगळ्या. बऱ्याच वेळा एम जी एम नावाचे तीन कॉलेजेस आहेत भारत देशात, महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर डी वाय पाटीलचे तीन कॉलेजेस आहेत, भारती विद्यापीठाचे दोन कॉलेजेस आहेत.
अशा टाईपमध्ये वेगवेगळे कॉलेजेस डीम्ड युनिव्हर्सिटीचे आहेत. प्रवरा इन्स्टिट्यूटचं एक कॉलेज आहे आपल्याला की प्रवरानगर लोणी या ठिकाणी. अशा प्रकारे दत्ता मेघेचं जे स- जे काही युनिव्हर्सिटी आहे त्याचे दोन कॉलेजेस नागपूरमध्ये आणि वर्ध्यामध्ये. अशी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच टाईपमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचं डीम्ड कॉलेज असतं. त्याचं कुरिक्युलम पण तेच युनिव्हर्सिटी ठरवत असते. प्रोसेस फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट मात्र एम सी सीमधून चालत असते. त्यामुळे मेरिट थ्रूच सगळं ॲडमिशन होत असतं. परंतु सरकारचं ॲडमिशन आपल्याला बाय प्रोसेसच आपलं ॲडमिशन होत असतं काउन्सिलिंग प्रक्रियेद्वारे. परंतु फक्त संपूर्ण कुरिक्युलम, एक्झाम आणि एक्झाम चेकिंग आणि मार्कशीट देणं आणि डिग्री प्रदान करण्यापर्यंत टोटल स्वायत्त किंवा त्याला ऑटोनॉमस युनिव्हर्सिटी असं म्हणतो त्यांच्याकडे असतं. त्यामुळं बऱ्यापैकी त्याचे जे डिग्री सर्टिफिकेट सगळीकडचे वेगळे येतात. म्हणजे एम जी एमच्या युनिव्हर्सिटीचं वेगळं डिग्री सर्टिफिकेट मिळेल तुम्हाला, त्याचबरोबर जे काही प्रवरानगरचं असेल ते वेगळं येईल, दत्ता मेघेचं वेगळं येईल, किंवा डी वाय पाटीलचं सुद्धा, भारती विद्यापीठाचं, प्रत्येक युनिव्हर्सिटीचं वेगळं सर्टिफिकेट येईल. म्हणजे जसं भारत देशात म्हणजे आता महाराष्ट्राचा अभ्यास करायला गेलो तर संपूर्ण एकतीस गव्हर्नमेंट कॉलेजेस, त्याचबरोबर आपले काही प्रायव्हेट बावीस कॉलेज, ह्या त्रेपन्न कॉलेजेसमध्ये जरी समजा तुम्ही शिक्षण घेतलं तर तुम्हाला एम एच एस एक एकच युनिव्हर्सिटी आपल्याला डिग्री सर्टिफिकेट देत असते. परंतु डी वाय पाटील मात्र ती स्वतः देणार वेगळी आणि भारती विद्यापीठ वेगळी देते. त्याची फीज पण हायर साईड नसतं, त्याच्या ठिकाणी थोडंसं टॉप लेवलचं एज्युकेशन पण असतं आणि त्याचबरोबर थोडंसं सर्व डीम्ड म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे किंवा पेशंट फ्लो हा सगळा टॉप क्वालिटीचा असतो. ह्याचे संस्थापक जरा थोडंसं श्रीमंत वर्गातले लोक असतात आणि विद्यार्थी सुद्धा हाय फीज पेड करणारे विद्यार्थी असतात. त्याला आपण डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणतो. हे सर्व M B B S, B M S, B U M S, B H M S याच्यामध्ये आहे. आता बी एम एसचं काही डीम्ड कॉलेज नाही आहे किंवा गव्हर्नमेंट कॉलेज बी एम एसचं सुद्धा नाही आहे. बी एच एम एसचं सुद्धा आजपर्यंत गव्हर्नमेंट कॉलेज नव्हतं. डीम्ड कॉलेज मात्र एकच आहे, ते म्हणजे D Y Patil B H M एससाठी. आणि प्रायव्हेट कॉलेजेस सगळे, गव्हर्नमेंटचे एकच कॉलेज झाले जळगावमध्ये आत्ता. बी एम एसमध्ये बी एम एसमध्ये मात्र गव्हर्नमेंटचे एकवीस कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेट आता खूप झालेले आहेत, जवळपास सत्तर पंच्याहत्तर कॉलेजेस प्रायव्हेट झालेले आहेत. डीम्ड कॉलेजेस मात्र एक दोन चार कॉलेजेस आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये प्रवरानगरचं आता एक गेल्या वर्षी नवीन चालू झालेलं आहे. त्यानंतर डी वाय पाटीलचे पण कॉलेजेस दोन आहेत की पुणे आणि मुंबई. त्याचबरोबर डी वाय पाटील भारती विद्यापीठाचं पण एक कॉलेज आहे. म्हणजे हे सुद्धा डीम्ड कॉलेजेस आहेत. म्हणजे बी एम एसमध्ये डीम्ड कॉलेजेस आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन चार आहेत. बी एच एम एसचं फक्त एकच कॉलेज आहे डी वाय पाटील. आणि मात्र याचबरोबर आपल्याला असं पण म्हणता येऊ शकेल की कृष्णाचं पण इकडे मात्र फक्त गव्हर डीम्ड कॉलेज एम बी बी एसचं आहे, त्या ठिकाणी बी एम एस कॉलेज नाही, बी डी एस कॉलेज आहे. आता बी डी एसमध्ये सुद्धा तसेच गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड असे तीन प्रकार येतात. म्हणजे बऱ्याच वेळा A M A B H एमध्ये पण सुद्धा ॲडमिशन असतं. एकंदरीत ह्या सर्व कोर्सेससाठीचं गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, गव्हर्नमेंटमध्ये government aided, government fully, central government आणि कॉर्पोरेशन अशा प्रकारचे तीन वेगवेगळे चार प्रकार येतात. पण ते सर्व गव्हर्नमेंट कॉलेज झाले. प्रायव्हेटमध्ये मात्र प्रायव्हेट कॉलेजेस, सेमी गव्हर्नमेंट आणि त्याबरोबर डीम्ड कॉलेज असे वेगवेगळे कॉलेजचे टाईप्स आहेत. एकंदरीत आपल्या सर्वांना गव्हर्नमेंटमध्ये एक लाख रुपये फीज असते एम बी बी एसला आणि प्रायव्हेटमध्ये मात्र सहा लाखापासून ते पंधरा लाखापर्यंत आहे, बारा लाखापर्यंत आहे. आणि क डीम्डमध्ये मात्र सर्वात कमी दहा लाखाचं कॉलेज एक आहे, परंतु दरम्यान चौदा पंधरा लाखापासून ते सत्तावीस लाखापर्यंत पर इयर फीज आहे. तिकडे तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही डीममध्ये. प्रायव्हेटमध्ये मात्र तुम्हाला सगळे सरकार सरकारी कॉलेजेसमध्ये किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये जे जे मिळ सुविधा आहेत त्या सर्व सुविधा तुम्हाला तिकडे सुद्धा मिळत असतात. एकंदरीत कॉलेजचे टाईप्स आहेत किंवा प्रकार आहेत हे आपल्याला सगळं एकंदरीत लक्षात आले असेल. हा व्हिडिओच्या माध्यमातून आपला कन्सेप्ट क्लिअर झाला असं वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण इतर मित्रांसोबत सुद्धा पाठवू शकता की जेणेकरून त्यांचे कन्सेप्ट क्लिअर व्हायला मदत होईल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.